हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता दिवाळी खूपच जवळ आलेली आहे आणि दिवाळीत सर्वांना टेस्टी टेस्टी असं फराळाचं खावं असं वाटतं, पण बनवता येत नाही. येतं पण तेवढं परफेक्टही नसतं किंवा अशा काहीशा प्रत्येक डिशविषयी अडचणी असतात. असंच माझंही होतं, पण बनवून बनवून मीही बऱ्याचशा गोष्टीत आता परफेक्ट झाली आहे. तर त्याचसाठी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे टेस्टी शेवची रेसिपी. तर चला मग पाहूयात की आपण शेव कशी बनवायची व त्यासाठी काय काय साहित्य लागते. अगदी शेव बनवण्याचं अचूक प्रमाण आणि परफेक्ट लागणारं साहित्य आपण ह्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहेत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे दोन कप बेसन आणि एक कपाला थोडंसं कमी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने आपली शेव कुरकुरीत होते. थोड्याशा लसूणच्या पाकळ्या, जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ, हळदी पावडर आणि थोडंसं ओवा आणि एक चम्मचभर लाल तिखट. तर एवढं साहित्य आपण शेव बनवण्यासाठी घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण एका ताटामध्ये बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेऊयात, जेणेकरून आपली शेव व्यवस्थित होईल. तर अशा प्रकारे आपण दोन कप बेसन पीठ चाळून घेऊयात. छोट्या चाळणीने बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण तांदळाचे पीठही व्यवस्थित चाळून घेऊयात. हवं तर तुम्ही असं चमच्याच्या साहाय्यानेही पीठ चाळून घेऊ शकतात. बेसन पीठ व्यवस्थित चाळून झाले की आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊयात व तांदळाचं पीठही व्यवस्थित चाळून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये जिरे पावडर टाकून घेऊयात. जिरे पावडरलाही व्यवस्थित चाळून घ्यायचे, जेणेकरून शेव बनवता वेळेस कुठेही अटकणार नाही व व्यवस्थित बनेल. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये एक जस्ट चिमूटभर हळद टाकून घेऊयात व त्याचबरोबर आपण त्यामध्ये एक चम्मचभर लाल तिखट टाकून घेऊयात व थोडासा ओवा पण टाकूयात. ओव्याने आपल्या चवीला अतिशय सुंदर अशी चव येते. आता आपण त्यामध्ये बारीक थोडंसं पाणी टाकून बनवलेली लसूण पेस्ट टाकून घेऊयात. पाण्याने लसूण पेस्ट अगदी बारीक होतं. जर दाटसर झाली किंवा वेगळीच ओबडधोबड झाली तर त्यामधून सोऱ्याने व्यवस्थित शेव बनणार नाही. त्यामुळे अगदी पाणी टाकून पातळ अशी लसूण पे पेस्ट बनवून घ्यायची व तीही आपण या कणिकमध्ये टाकून घेऊयात. आता सर्व आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण याची कणिक लावून घेऊयात. अगदी दाटसरही नाही आणि पातळही नाही, मीडियम अशी आपण याची कणिक बनवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अगदी अशा प्रकारे चिकटणारही नाही, सावकाश अशी कणिक लावून घेऊयात. जर आपण फक्त बेसनाचंच पीठ ॲड केलं तर थोडंसं बेसन पीठ चिकट असतं, त्यामुळे कणिक मळतानाही फार चिकटते ताटाला. पण आपण त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड केलं तर ते जास्त चिकटणार नाही, हातालाही चिकटणार नाही किंवा आपल्याला कणिक मळताना जास्त काही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे आपण ही कणिक मळून घेऊयात. आता आपण त्याला थोडंसं हाताच्या साहाय्याने स्मूथ करूया व वरती थोडंसं तेल टाकून त्याला एक दोन मिनिटं अजून मळून घेऊया. अशा प्रकारे सुंदर अशी कणिक मळून घेऊ. आता आपण ही कणिक एका बाउलमध्ये एक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात, जेणेकरून कणिकला मऊसूदपणा येतो व शेव बनवायला आपल्याला इझी पडतं. तर अशा पद्धतीने आपण पंधरा मिनिटं ही कणिक भिजण्यासाठी ठेवून देऊयात. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी आपली मऊसूद अशी कणिक बनून तयार आहे. तर चला मग आता आपण सोऱ्या घेऊयात आणि त्या सोऱ्याला व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने आतून व प्लेट्सला सगळीकडे छान असं आपण तेल लावून घेऊयात, जेणेकरून थोडीफार का होईना कणिक त्याला चिकटणार नाही, म्हणून त्याला व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये थोडासा कणिकचा भाग घेऊन त्याला हातावर थोडंसं स्मूथ बनवून घेऊयात आणि नंतर सोऱ्यामध्ये प्रेस करून अजून थोडीशी त्यामध्ये कणिक टाकून आता सोऱ्या व्यवस्थित लावून घेऊयात. पूर्ण हे तयार होत आहे तोपर्यंत आपण गॅसवर कढई गरम करून घेऊ व आपल्याला हवं तेवढं त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. सोऱ्या वगैरे भरेपर्यंत आपलं तेल गरम होतं. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या क्वांटिटीनुसार जेवढं पाहिजे तेवढं त्यात तेल टाकून घेऊ व वरती हात हे करून आपण चेक करूयात आपलं तेल गरम झालं आहे का. व आता आपण अशा पद्धतीने सोऱ्याच्या साहाय्याने मस्त आपली सेव शेव बनवून घेऊ शकतो.
तर तुम्ही पाहू शकतात मी अशा प्रकारे माझी टेस्टी अशी शेव बनवून घेतलेली आहे आणि किती सुंदर बनलेली आहे. तर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण ही सर्व शेव बनवू शकतो. बऱ्याच जणांना ही काटे शेव खायला खूप आवडते, पण बनवायचं कसं हा प्रत्येकाचा इश्यू असतो. अशाच पद्धतीने आता आपण दुसरा घनाही शेवचा बनवून घेऊयात. तर सेम प्रोसेसनी सोऱ्यामध्ये थोडं थोडं करून कणिक भरून अशा प्रकारे आपण शेवचा दुसरा घनाही बनवून घेतला. व आता आपण झाऱ्याच्या सहाय्याने दोन्ही बाजूंनी शेव व्यवस्थित तळून घेऊयात. तर अगदी आपली काटेशेव जाळीदार आणि सुंदर झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. तर अशाच प्रकारे आपण सर्व प्रकारचे जिन्नस त्यामध्ये ॲड केलेले आहेत, म्हणून खायलाही अतिशय सुंदर बनते ही शेव. तर तुम्ही पाहू शकतात बनवण्यासाठी ही अजिबात परेशानी होत नाही व इझिली शेव बनवून तयार होते. फक्त शेव बनवण्यासाठी महत्त्वाचं असतं ते म्हणजे व्यवस्थित कणिक लावणं आणि सर्व जिन्नस जे आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत ते अतिशय बारीक करणे. इवन तुमचं लसूण, जिरे हवं तर आपण ओवासुद्धा मिक्सीला फिरवू शकतो, कारण जर सोऱ्याच्या प्लेट्समध्ये काही अडकलं तर व्यवस्थित शेव आपल्याला गाळता येणार नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढं यामध्ये आपण टाकणारे जिन्नस बारीक करून घ्यायचे, जेणेकरून आपली परफेक्ट अशी शेव बनून तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता अतिशय कमी मेहनत आणि कमी वेळामध्ये माझी शेव किती सुंदर अशी बनून तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही ही शेव नक्की बनवा, तुम्हालाही आवडत असेल तर. आणि तुम्हाला बनवायला कंटाळा येत असेल किंवा अवघड वाटत असेल तर तुम्ही ही व्हिडिओज नक्कीच चेक करा. ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेन सोप्यात सोप्या पद्धतीने शेव बनवण्यासाठी. आता आपण हाही सेकंड नंबरचा घना व्यवस्थित दोन्ही बाजूंनी तळून घेऊयात व अगदी लाल लालसर लालसर तरेपर्यंत आपण ही शेव व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकतात हाही आपला घना बनून तयार आहे. तर अशा प्रकारे मी ही शेव बनवली. जर बऱ्याच जणांना कढईमध्ये सोऱ्यांनी शेव काढताना प्रॉब्लेम येत असतो तर ह्यांच्यासाठी स्पेशल हवं तर आपण प्लेटमध्ये अगोदर अशी शेव बनवून घ्यायची आणि नंतर ही आपण कढईमध्ये ट्रान्सफर केली तरी चालते. फक्त प्लेटला खालून थोडंसं तेल लावायचं आणि इझिली ही प्लेट आपण कढईवर अशी पालती ठेवायची, जेणेकरून शेव ॲटोमॅटिकली त्यात स्लिप होईल किंवा आपण खाली बटर पेपर ठेवूनही अशा पद्धतीनेही शेव बनवू शकतो.
तर तुम्हाला कढईमध्ये तेलामध्ये असं करण्यात थोडा हार्ड जात असेल किंवा अवघड वाटत असेल असं करण्यासाठी, तर आपल्याकडे हाही एक पर्याय आहे. अशा पद्धतीनेही आपण ही काटेशेव बनवू शकतो. मी असाही एक गणा करून दाखवलेला आहे, तर तुम्ही तेही पाहू शकतात. फक्त प्लेटला तेल लावायचं किंवा या तर बटर पेपरवर ठेवायचं. मी ही शेव बनवलेली डीप पण केलेली आहे, पण प्लेटनी डीप करता वेळेस माझा व्हिडिओ स्किप झालेला. नेक्स्ट टाईम मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर ही मी मोठ्या चाळणीने बनवलेली शेव आहे, चिवड्यात टाकण्यासाठी किंवा चिवडा वगैरे बनवायला नक्कीच मदत होईल. ही इझिली प्लेटमधून स्लिप झाली व मी अशाच प्रकारे ही शेव बनवलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट कढईमध्ये बनवायला हार्ड जात असेल तर तुम्ही अशी ही टेक्निक नक्कीच यूज करू शकता. तर अशा प्रकारे ही दोन्ही प्रकारची शेव कशी बनवायची मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. व तुम्हाला आणखी काही फराळाच्या रेसिपीज हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अजून फराळाच्या रेसिपीज भेटतील. मी बऱ्याचशा फराळाच्या रेसिपीज माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर जाळीदार आपली काटे शेव बनून तयार आहे, अगदी सुंदर अशी. तर सगळ्यांना खावीशी वाटणार आणि चवीला अफलातून टेस्टी. आणि तुम्ही पाहू शकतात किती कुरकुरीत झालेली आहे, हातात घेतली की लगेच मोडतीये. तर अशी ही कुरकुरीत काटेरी जाळीदार शेव बनवण्यासाठी तुम्हाला ही माझी रेसिपी नक्कीच हेल्पफुल राहील. आणि अशाच प्रकारच्या परफेक्ट आणि कमी वेळात बनणाऱ्या व काही महत्त्वाच्या टिप्स सोबत मी अजून फराळाच्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चटपट्या चविष्ट आणि टेस्टी रेसिप्यांसोबत. तोपर्यंत ही रेसिपी माझी पूर्ण पहा व तुम्ही पण नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा आणि ह्या दिवाळीमध्ये तुम्ही ह्या काटेरी शेवचा नक्कीच स्वाद घ्या. पुन्हा भेटूया आणखी नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.